सर, सातत्याने कामगारांसंदर्भात आपली संघटना आवाज उचलत आलेली आहे. अनेक वर्षांपासून या संघटनेचं काम आहे महाराष्ट्रात. आज नवी मुंबईमध्ये ज्या प्रकारे भूमिपुत्रांनाच कुठेतरी रोजगार मिळत नाही आहे, या संदर्भात प्रमुख तुमची मागणी काय आहे आणि आंदोलनाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
सर्वप्रथम मी कामगारांच्या संदर्भात, mathadi kamgar असो, जनरल कामगार असो, या संदर्भात आव समाजामध्ये आवाज उठवण्यासाठी जे मुंबई आउटलुकनी त्याची कार्यवाही केली त्याबद्दल पहिले मुंबई आउटलुकचं मी अभिनंदन करतो. आणि या संदर्भामध्ये मी पुढील ज्या काही अडचणी आहेत कामगारांच्या संदर्भातल्या, या नवी मुंबईमध्ये असो, महाराष्ट्रात असो, ज्या ठिकाणी कामगार चळवळ आहे त्या ठिकाणी सरकारचं फार मोठं दुर्लक्ष होतं आणि कामगारांच्यावर दुर् ह्या कामगारांच्या दुर्लक्ष करून कामगारांना न्याय मिळत नाही. म्हणून आमची संघटना अहोरात्र काम करून कामगारांना न्याय कसा मिळेल, गरिबांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आमची संघटना ही नेहमी काम करत असते. त्याचप्रमाणे पर प्रकल्पग्रस्तांचा विषय असो किंवा ट्रान्सपोर्टचा विषय असो, असंच एक या नवी मुंबईमध्ये रोडपाली या ठिकाणी, कलंबोली रोडपाली या ठिकाणी मोठं एक मार्बल मार्केट आहे आणि त्या मार्बल मार्केटमध्ये तेथले स्थानिक हे टेम्पोचा व्यवसाय करतात. सुशिक्षित बेकार, हे जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना नोकरी पाणी नाही म्हणून त्यांनी टेम्पो घेतलेत आणि टेम्पो घेऊन ते आपला उदरनिर्वाहाचं काम करत असताना त्या ठिकाणी तिथले व्यापारी त्यांच्यावर अन्याय करतात, स्थानिकांना काम देत नाही, स्थानिक भूमिपुत्रांना काम देत नाही. म्हणून त्या ठिकाणी आमची संघटना काम करते. बाहेरच्या लोकांना काम देणं हे तिथल्या व्यापाऱ्यांच्या विरोधात आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. त्यामुळे आज तेथे आम्ही बंद आंदोलन चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत तेथील स्थानिक टेम्पो धारकांना, प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन तिथे चालू ठेवणार आहे.
सर, तुम्ही म्हटलेलं आहे की प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी न्याय देण्यात येत नाही आहे, महाराष्ट्रातील भूमिपुत्रांना न्याय देण्यात येत नाही आहे, रोजगार कुठेतरी त्यांच्यापासून छीनण्यात येत आहे, त्यांना मिळत नाही आहे. साधारणतः असे किती ॲटो चालक आहे ज्यांना रोजगारापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे आणि हा जो रोजगार आहे महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांच्या व्यतिरिक्त हा कुणाला देण्यात येत आहे आणि ह्याच्या मागचं काय कारण असू शकते की ह्यांना हा रोजगार देण्यात येत आहे म्हणून?
त्या ठिकाणी त्या दुकानामध्ये व्यापाऱ्यांकडे काम करणारे कामगार, त्या कामगारांनाच टेम्पो घेण्यासाठी व्यापारी पैसे देतात आणि पैसे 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 देऊन त्यांना पैसे देऊन टेम्पो घ्यायला लावतात आणि मग ते त्यांच्याकडे चालवायला देतात. हा तिथल्या स्थानिक कामगारांच्यावर, प्रकल्पग्रस्तावर फार मोठा अन्याय आहे आणि तो अन्याय दूर होण्यासाठी आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही काम तिथल्या टेम्पोधारकांना तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहे.
किती किती असे लोक आहेत?
त्या ठिकाणी दीडशे दीडशेपर्यंत टेम्पो आहे आणि दीडशे कामगार आहेत. दो दीडशे दोनशे कामगार काम करतात. टेम्पो ड्रायव्हर असो, टेम्पो असिस्टंट असो, मेकॅनिक असो, असे दोन तीनशे लोक तिथे कामगार काम करतात.
सर, आताच तुम्ही ज्या प्रकारे आंदोलन सुरू आहे, भूमिपुत्रांचा विषय आहे, राज्य सरकारनं देखील भूमिपुत्रांना प्रत्येक रोजगारामध्ये एक ठराविक पर्सेंटेजनुसार एक रोजगार मिळावा असे राज्य सरकारचा जी आर आहे. तुम्ही स्वतः अजितदादा पवार यांच्यासोबत आहात, तर कशा प्रकारे राज्य सरकारकडे हा तुमचा जो लढा आहे हा तुम्ही सातत्याने राज्य सरकारकडे पुढं मांडणार? कारण की अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, सरकारमध्ये आहे, अर्थमंत्री आहे, तर हा पाठपुरावा तुम्ही ह्यापूर्वी अजितदादांना कळवलेला आहे, ह्या संदर्भात माहिती तुम्ही दिलेली आहे की आता आंदोलनानंतर तुम्ही देणार आहात, कशा प्रकारे तुम्ही अजितदादांकडे ह्या संदर्भात पाठपुरावा करणार आहात?
या संदर्भामध्ये कामगारांना न्याय मिळण्यासाठी मी माझ्या परीने कामगार मंत्री आदरणीय खाडेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे, करतो आहे. आणि ज्यावेळेस कामगार कामगार मंत्री व्यवस्थित काम करणार नाहीत किंवा त्या आम्हाला न्याय मिळणार नाही, त्याच्यानंतर आम्ही अजितदादांकडे हा विषय मांडणार आहोत. आता आमची ही सुरुवात आहे आणि जर न्याय मिळाला नाही तर आम्ही दादांकडे हा विषय प्राधान्याने आम्ही मांडणार आहोत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र असणारे लोक, त्या ठिकाणी कामगार क्षेत्रामध्ये काम करणारे चांगले आमच्या युनियनचे उपाध्यक्ष प्रभुअण्णा भोईर आहेत, त्यांचाही आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपयोग होतो काम करण्यासाठी आणि त्यांचाही नेहमी या युनियनमध्ये सातत्याने काम क ते चांगल्या प्रकारे काम करत असतात.
आज आंदोलन आहे भूमिपुत्रांसाठी, मात्र आज शांततेत आंदोलन आहे ज्या प्रकारे तुम्ही करणार आहे, जर तरी देखील मागण्या मान्य नाही झाल्या तर यापुढे संघटनेची दिशा काय असणार आहे?
आंदोलनाच्या संघटनेची दिशा जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार आणि जरूर न्याय मिळेल.
व्यापाऱ्यांकडनं आम्हाला जरूर न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्हाला सर्व पोलीस डिपार्टमेंटचं यांचं त्यांचं सर्व सहकार्य आहे. आंदोलनं काही आंदोलनामध्ये अडचणी येणार नाही आणि आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कामगारांसाठी आंदोलन सातत्याने सुरूच राहणार आहे जिथपर्यंत या संदर्भात न्याय मिळत नाही. जर आजच्या आंदोलनानंतर देखील न्याय मिळाला नाही तर त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उद्योगमंत्री तसेच कामगार मंत्री यांच्याकडे देखील न्याय मागण्यासाठी आम्ही त्यांच्या दरबारी जाऊ, त्यांना सातत्याने या संदर्भातली मागणी करू. परंतु जिथपर्यंत कामगारांना न्याय मिळणार नाही तिथपर्यंत संघटना शांत बसणार नाही असा विश्वास बाळासाहेब बोरकर यांनी व्यक्त केलेला आहे.